Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
साधारण या वर्षाच्या सुरुवातीची म्हणजे मार्च एप्रिलमधली ही घटना आहे. फलटण पोलीस स्टेशनच्या म्हणजे फलटण ग्रामीण पोलिसांनी बीड जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या एका मुकदमाला चारशे वीसच्या गुन्ह्यात अटक करून आणली. या मुकदमाकडे कारखान्याचे काही पैसे फिरत होते आणि हे पैसे वेळेत पूर्ण न केल्यामुळे पोलिसांनी चारशे वीसचा हा गुन्हा दाखल करून अटक केली होती. खरं तर इथे फसवणुकीचा गुन्हा दाखल करता येतो की नाही हा सुद्धा एक मुद्दा आहे. मात्र एका खासदाराच्या सांगण्यावरून पोलिसांनी बीड जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यात जाऊन ही अटक करून आणली. अटक केल्यानंतर पोलिसाला मेडिकलला नेणं संबंधित आरोपीला गरजेचं होतं. अटक करण्यापूर्वी आणि कोर्टात हजर करण्यापूर्वी मेडिकल करणं गरजेचं होतं. मेडिकल केलं, मात्र संबंधित व्यक्ती जो आहे, संबंधित मुकदम जो आहे तो फिट नव्हता. त्याचा बी पी आणि शुगर प्रचंड वाढलेला होता. त्या मुकदमाचं वजन हे प्रचंड जास्त होतं आणि त्याचा त्याला त्रास होत होता. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्याला तिथे ॲडमिट करावं लागणार होतं आणि त्या मुकदमाला जर ॲडमिट केलं तर त्याच्याकडून जी वसुली करायची आहे ती कशी करणार, म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या मुकदमाला अटक करा, त्याला आत टाका, कोर्टासमोर हजर करून आणि त्याच्याकडून वसुली करा, हे पोलिसांना आदेश होते. अर्थातच ते पोलिसांचं टार्गेट होतं. मात्र डॉक्टरने पोलिसांना नडून त्या संबंधित रुग्णाला म्हणजे त्या संबंधित आरोपीला दोन दिवस ॲडमिट करायला लावलं, कारण त्याची प्रकृती अत्यंत चिंताजनक होती. वजन जास्त असल्यामुळे संबंधित मुकादम जो आहे, जो मूळ बीड जिल्ह्यातला होता, तो एक डायबिटीज पेशंट होता आणि त्याला उपचाराची गरज होती. त्या मुकदमावरती उपचार झाल्यानंतर पुन्हा त्याला सोडून देण्यात आलं. मात्र याच काळात पोलिसांचंही डॉक्टर ऐकत नसल्यामुळे आणि वरून फोन येऊन सुद्धा डॉक्टर ऐकत नसल्यामुळे डॉक्टर खरी तिथेच चर्चेत आली होती. फलटणच्या डॉक्टर आत्महत्येचं जे प्रकरण आहे त्याची सुरुवात या वर्षाच्या सुरुवातीपासून होते आणि जे आरोपी चारशे वीसच्या गुन्ह्यात येतात किंवा जे मुकादम विशेषतः अटक करून आणले जातात त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये फिट आहे असं दाखवून पोलीस स्टेशनमध्ये अटक करण्यासाठी पात्र ठरवावं असं हे टार्गेट दिलेलं होतं. ही संपूर्ण यंत्रणा ज्या चौकशी अहवालामध्ये, ज्या चौकशी जबाबामध्ये संबंधित डॉक्टरने एका खासदारावरती आरोप केला आहे, खासदाराच्या पी एवरती आरोप केला आहे, त्या संबंधित खासदार आणि या सगळी यंत्रणा मुकदमांकडून पैसे वसूल करण्यासाठी या पोलीस स्टेशनचा वापर करत होती, अशी माहिती संबंधित गुन्ह्यातल्या एका व्यक्तीनेच मला दिली आहे हा व्हिडिओ करण्यापूर्वी. त्याच्यामध्ये मार्च एप्रिलचा हा एक गुन्हा आहे आणि हा गुन्हा घडल्यानंतर तिथे त्या खासदाराची दहशत एवढी आहे की वकिलाला म्हणजे जामीन करण्यासाठी संबंधित मुकदमाला वकीलसुद्धा मिळाला नव्हता. त्यांना बाहेर जिल्ह्यातून वकील आणावा लागला आणि त्यानंतर आठ दिवसानंतर तो जामीन झाला. जे पैसे होते ते अर्धे पैसे वसूल झाले, त्याचं अर्ध साहित्य जे कारखान्याने अजूनही जप्त केलेलं आहे ते आजही कारखान्याकडेच आहे. त्यामुळे ही सुरुवात इथे झाली होती का मुकादमांकडून वसुली करणं. अर्थातच ज्या डॉक्टर होत्या त्या मूळ बीड जिल्ह्यातल्या आहेत आणि त्या कारखान्यावरचे जे संबंधित मुकादम आहेत, ऊस तोडणी करणारे मजूर आहेत, हे सगळे बीड जिल्ह्यातून येतात. त्यामुळे नव्याण्णव टक्के लोक आणि नव्याण्णव टक्के जे मुकादम उचलून आणले जायचे बीड जिल्ह्यात जाऊन, ते सगळे बीड जिल्ह्यातले असल्यामुळे काही वेळा डॉक्टर आणि यांचा संबंध यायचा, डॉक्टर बीड जिल्ह्यातल्या, हे बीड जिल्ह्यातले. पण जिथे खरंच नियमाची गरज आहे, जिथे खरंच डॉक्टर डॉक्टरला एक पेशंट म्हणून त्या आरोपीकडे पाहावं लागणं गरजेचं आहे, तिथे जर तो संबंधित रुग्ण फिट नाही आहे, त्याला ॲडमिट करण्याची किंवा उपचाराची गरज आहे, हा जर रिपोर्ट दिला तर मात्र अशा वेळी पोलिसांचा पारा चढायचा आणि त्यानंतर मग कधीकधी खासदाराचाही फोन यायचा, खासदाराच्या पी एचा फोन यायचा, असं या प्रकरणामध्ये जाणकार सांगतायत. खरं तर हे संबंधित सगळं प्रकरण खासदाराच्या भोवती फिरतंय असं सा सुरुवातीपासून सांगितलं जातंय. या दोन बाजू आहेत, एक P S I Gopal Badne आणि दुसरी बाजू जी आहे बनकर, ज्याच्यावरती सुद्धा संबंधित डॉक्टर तरुणीने आत्महत्येपूर्वी आरोप केलेत. तर हे दोन प्रकरणं वेगवेगळी कशी आहेत ते सुद्धा उलगडून मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार. नंतर एक प्रकरण जे गोपाळ बदनेचं आहे ते प्रशासकीय आहे. प्रशासकीय कामातून एकमेकांसोबतचे खटके उडालेलं हे एक प्रकरण आहे. आणि दुसरं जे प्रकरण आहे बनकरचं, ते डॉक्टर आणि बनकर यांचा परिचय होता. बनकर हा त्यांच्या घरमालकाचा मुलगा होता जिथे या डॉक्टर राहायच्या. बनकर हा I T engineer असल्यामुळे तो पुण्यात असायचा. मात्र या दोघांचा परिचय होता, मैत्री होती, बोलायचे आणि त्यांच्यातून नंतर हा बनकर पुढे संपर्कात आला, यांचं बोलणं वाढू लागलं. जो सी डी आर समोर आला त्यानुसार बनकर आणि डॉक्टर यांचे दोघांचे एकशे सत्तावन्न कॉल रेकॉर्ड्स निघलेत आणि जास्त ड्युरेशनचे हे कॉल आहेत, म्हणजे बराच वेळ यांचं फोनवरती संभाषण झालेलं आहे. हे एक प्रकरण आहे, हे वेगळं प्रकरण आहे. तर दुसरं प्रशासकीय आहे जे तीन महिन्यापूर्वीचं आहे. तीन ते चार महिन्यापूर्वी म्हणजे जून महिन्यामध्ये जेव्हा पहिली तक्रार दिली होती डॉक्टरने की मला या पोलिसांकडून त्रास होतोय आणि या पोलिसांना समज देण्यात यावी, अशी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना डॉक्टरने एक अर्जसुद्धा दिला होता. मात्र त्या अर्जावरती कारवाई झाली नव्हती आणि ऑगस्टमध्ये एक माहिती अधिकारसुद्धा टाकला होता, ज्या माहिती अधिकारात डॉक्टरने विचारलं होतं की ज्या पोलिसांची मी तक्रार केली आहे त्यांना समज दिली आहे का, त्या अर्जावरती काय कारवाई केली त्याचा मला अहवाल द्यावा, असं माहिती अधिकारामध्ये सुद्धा विचारलं गेलं होतं. या संपूर्ण प्रकरणामध्ये दोन गोष्टी आहेत, एक गोपाळ मदने आणि दुसरा जो आहे तो बनकर. हे दोन आरोपी याच्यामध्ये आहेत, त्यापैकी एकाला अटक झाली आहे. पण बदनेचं प्रकरण हे त्याचा सी डी आर आल्यानंतर आणि पोलिसांनी सब अजून चौकशी केल्यानंतरच उलगडू शकतं की या दोघांमधला वाद नेमका काय होता. कारण गोपाळ बदनेवरती सुद्धा त्याच प्रकारचे आरोप केले जे बनकरवरती केलेत, मानसिक छळाचे आणि शारीरिक छळाचे. तर P S I Gopal Badne आणि या डॉक्टर या दोघांचं खटकलं होतं. अनेकदा या दोघांना आरोपी रुग्णालयात चौ चौकशीसाठी नेल्यानंतर या दोघांचे खटके उडाले होते, हे बाकी पोलीस स्टेशनला सुद्धा माहीत आहे. आणि बाकी पोलीस स्टेशनमधले दोन ते तीन अधिकारी जे आहेत त्यांचीसुद्धा तक्रार उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे जून महिन्यामध्येच करण्यात आली होती, मात्र त्याच्यावरती पुढे काहीही झालं नव्हतं. अर्थातच आता सध्या जे समोर प्रकरण येत आहे ते खासदाराविषयी फिरणारं आहे. त्यात खासदाराकडून संपूर्ण पोलीस स्टेशनची यंत्रणा पैसे वसुली करण्यासाठी कशी वापरली जायची आणि पी एस आय बदनेसारखे जे अधिकारी आहेत ते खासदारासाठी कसं काम करायचे, आणि जर पुढे जाऊन डॉक्टरने एखादा आरोपी खरंच आजारी असेल आणि तो आजारीच आहे, त्याला फिट म्हणून सांगता येणार नाही, खोटं प्रमाणपत्र कोर्टासमोर सादर करू शकत नाही, जर असं एखाद्या वैद्यकीय अधिकाऱ्याने सांगितलं तर तिथे मात्र या पी ए असतील, खासदार असतील आणि सगळी पोलीस यंत्रणा असेल यांचा इगो हार्ट व्हायचा, असं या संबंधित काही जणांचं म्हणणं आहे. तर ही एक दुसरी बाजू आहे की नेमकं कोणत्या गुन्ह्यासाठी आणि नेमकं कोणत्या प्रकारच्या आरोपींसाठी डॉक्टरवर दबाव टाकला जायचा. तर हे या प्रकरणातले आरोपी आहेत ज्यांच्याकडून वसुली केली जायची. जे मुकादम आहेत त्यांच्याकडे कारखान्याचे पैसे परत फिरतात, त्यांना त्यांच्या मूळ गावी जाऊन पकडून आणणं पोलिसांच्या मार्फत आणि त्यांची वसुली करणं, त्यांना आठ दहा दिवस पोलीस स्टेशनमध्ये ठेवणं, चारशे वीसचा गुन्हा दाखल करणं. बरं, तो चारशे वीसचा गुन्हा दाखल केल्यानंतर त्याचं चार्जशीटसुद्धा वेळेत दाखल होईल की नाही याच्याबाबतही कोणती शाश्वती नसायची. आणि जर चा चार्जशीट वेळेत दाखल झालं नाही तर अर्थातच त्या आरोपीला जामीन मिळण्यासाठी सुद्धा अडचणी यायच्या. ही संपूर्ण ही प्रक्रिया यामधली होती. आणि ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आजपर्यंत गेल्या वर्षभरात कोणकोणते चारशे वीसचे गुन्हे दाखल झालेत किंवा कोणकोणत्या मुकदमांवरती विशेषतः ते गुन्हे दाखल झालेत, कोणकोणत्या बीड जिल्ह्यातील व्यक्तींवरती ते गुन्हे दाखल झालेत, याची जरी माहिती या सगळ्या तपासातून पुढे आली तरीसुद्धा प्रशासकीय वाद जो होता डॉक्टर विरुद्ध पोलीस, त्यातल्या बऱ्याचशा ज्या कड्या आहेत त्या जोडता येतील. दुसरा वाद जो बनकर विरुद्ध डॉक्टर यांच्यातला होता त्याचा तपास आता पोलीस करतायत, कारण पोलिसांनी बनकरला पुण्यातून पहाटेच अटक केली आहे. त्याच्या बाबतीतल्या सुद्धा काही घडामोडी समोर येणं अपेक्षित आहे. या सर्व घडामोडी स्टोरी डॉट कॉमवर तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहतील. या व्हिडिओत आपण इथेच थांबतो. चॅनल सबस्क्राईब जरूर करा.